नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV 9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी आपण बघू शकता भारतीय जनता पार्टीच्या विदर्भ विभागीय कार्यालयासमोर आहे आणि इथे बॅरिगेटसुद्धा लावण्यात आलेले आहेत. लोकसभेचा निकाल लागलेला आहे आणि विदर्भामध्ये 10 जे सीटा आहेत त्यामधून 2 सीटांवर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. 2 सीटामध्ये कुठल्या, एक नागपूरची सीट आणि एक अकोलामध्ये भाजपने चे उमेदवार निवडून आलेले आहेत. परंतु 8ही जे उमेदवार आहेत विदर्भातील, त्या 8 उमेदवारमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. म्हणजे 10 जागेपैकी विदर्भातील 10 जागेपैकी 8 जागेवर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले, तर 2 जागेवर भाजपचे उमेदवार निवडून आले, अकोला आणि नागपूर. मी तुम्हाला सांगेल की हे जे भारतीय जनता पार्टीचे जे विभागीय कार्यालय आहे विदर्भातील, तिथे हे बॅरिगेट ठेवण्यात आलेलं आहे. हे बॅरिगेट कशासाठी, तर जल्लोष याच्यासाठी हे बॅरिगेट ठेवण्यात आलेलं होतं. पण जल्लोष असा काही या विभागीय कार्यालयासमोर म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या विदर्भ विभागीय कार्यालयासमोर दिसत नाही. म्हणजे एकूणच कुठेतरी म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये नाराजगीचं वातावरण दिसत आहे. विदर्भामध्ये एकूण 10 सीटा होत्या आणि 10 पैकी 8 सीटावर महाविकास आघाडीने बाजी मारलेली आहे, उमेदवार निवडून आलेले आहेत आणि 2 सीटांवर म्हणजे नागपूर आणि अकोला इथे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. काही नागपुरातील काही नागरिक सुद्धा आमच्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आता आम्ही ह्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर असतो, तुम्ही इथेच राहता का? काय सांगाल एकूणच हा जो विदर्भाचा, आपण सध्या विदर्भासंदर्भातच बोलू, विदर्भामध्ये महाविकास आघाडीने चे उमेदवार 8 निवडून आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे 2 उमेदवार निवडून आलेले आहेत, अकोला आणि नागपूर. काय सांगाल?
हम तो मध्य प्रदेश से हैं। हमारे यहाँ तो पूरा 29 का 29 सीट भाजपा को गया है। हमारे यहाँ का माहौल पूरा भाजपामयी है और बाकी जगहों पर भी ठीक है, करीब करीब ठीक चल रहा है।
निश्चितच मी सांगेल की तुम्ही इथेच राहता का?
नागपुरातच राहता ना? काय काय वाटते तुम्हाला? इथे जल्लोष असतो पण आता जल्लोष दिसत नाही.
हा, सर, माझ्या मताप्रमाणे जल्लोष का नाही याचा अर्थ एकच आहे की बीजेपी सरकार लोकांचा कौल कमी होता आणि विकास कामं तर झाले म्हणा, परंतु जे काही लोकांच्या मनामध्ये भावना होत्या त्या भावना कमी झाल्या, त्याच्यामुळे जल्लोष येण्याचं काय कारण असं नाही.
पण नेहमी म्हणजे जिथे इथे म्हणजे एक जल्लोष असतोय.
हो हो, जल्लोष असतो आणि लोकांच्या मनातल्या हो, आतिषबाजी होती, परंतु आता हे प्रकरण असं घडल्यामुळे लोकांच्या मनातल्या भावना नाही सांगू शकत सर आपण.
आतिषबाजी वगैरे. निश्चितच मी तुम्हाला सांगेल की आता या हा विभागीय कार्यालय आहे भारतीय जनता पार्टीचे, इथे बॅरिगेट लावण्यात आलेला आहे पण कुठल्याही प्रकारचा जल्लोष इथे दिसत नाही आहे. नेमकं कारण म्हणजे तुम्हाला सांगेल की विदर्भामध्ये 10 सीटा म्हणजे आहेत आणि 10 पैकी 8 सीटा महाविकास आघाडीने जिंकलेल्या आहेत आणि नागपूर आणि अकोल्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या फक्त 2 सीटा आलेल्या आहेत. बॅरिगेट तर लावण्यात आले परंतु जल्लोष दिसत नाही. कुठेतरी भारतीय जनता पक्षामध्ये नाराजगी दिसत आहे. इथे बंदोबस्त सुद्धा दिसत आहे, आपण बघू शकता पोलिसांचा इथे बंदोबस्त दिसत आहे, परंतु जे भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ता आहेत त्यांची गर्दी दिसत नाही आहे. म्हणजे कुठेतरी नाराजगी आहे. म्हणजे एकूणच सांगायचं झालं तर विदर्भामध्ये भाजपला मोठा फटका बसलेला आहे. 8 जे उमेदवार आहेत विदर्भात, म्हणजे 10 पैकी 8 उमेदवार महाविकास आघाडीचे निवडून आलेले आहेत आणि 2 उमेदवार भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत. नागपूरमधून नितीन गडकरी आणि अकोल्यामधून धोत्रे हे विजयी झालेले आहेत भाजपचे. म्हणजे एकूणच सांगायचं म्हणजे विदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव झालेला आहे. तर अजूनही काही आमच्यासोबत नागपूरकर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ, पण कोणी बोलायला तयार नाहीत सध्या, पण इथे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. मी तुम्हाला सांगेल की निवडणूक काळामध्ये जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत त्यांनी रामटेक लोकसभेसाठी प्रचार केलेला होता, चंद्रपूरमध्ये प्रचार केलेला होता, परंतु त्या प्रचाराचा परिणाम सुद्धा काही झालेला दिसत नाही. कारण एकूणच जे चित्र स्पष्ट झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये ते संपूर्ण चित्र स्पष्ट झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाला चांगलाच फटका मिळालेला आहे. विशेष सांगायचं म्हणजे सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी जे प्रधानमंत्री आहेत ते आलेले होते, परंतु त्याचाही परिणाम फारसा काही झालेला नाही. उलट जे म्हणजे सुधीर मुनगंटीवार आहेत त्यांना सुद्धा हार पत्करावी लागलेली आहे. हा जनताचा कौल आहे, ही लोकशाही आहे आणि या लोकशाहीमध्ये लोक म्हणजे देशातील नागरिक, मतदाता हे राजा असतात आणि मतदारांचा जो कौल होता तो मोदी सरकारच्या विरोधात दिसत आहे. म्हणूनच विदर्भामध्ये जो फटका बसलेला आहे भाजपला आणि 10 पैकी 8 जे उमेदवार जे महाविकास आघाडीचे निवडून आलेले आहेत ते कुठेतरी नाराजगी होती, म्हणूनच महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झालेले आहेत. एकूणच सांगायचं झालं तर ह्या भारतीय जनता पार्टीचं हे विभागीय कार्यालय आहे, विदर्भ विभागीय कार्यालय आहे. इथे एकूणच सुखसुखाट दिसत आहे, परंतु पोलिसांचा बंदोबस्त या विदर्भ कार्यालयासमोर लावण्यात आलेला आहे. बॅरिगेट सुद्धा आहेत पण कार्यकर्ता नाही आहेत. तर आपण बघत राहा IBM TV9 news, आमच्या WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.